मी आईसोबत राहतो, पण बाबांकडेही जायची खूप इच्छा असते, पण मला कोणी विचारतच नाही. हे शब्द ऐकलेत कधी? कदाचित नाही. पण ते एकेकटी झोपणाऱ्या, भिंतीकडे तोंड करून अश्रू पुसणाऱ्या कित्येक छोट्या जीवांच्या मनात रोज घुमत असतात. जेव्हा दोन माणसं प्रेमात पडतात तेव्हा सगळं स्वप्नवत वाटतं. मग लग्न होतं, संसार सुरू होतो आणि काही काळात एक छोटासा जीव या नात्याला पूर्णतः देतो, पूर्णत्व देतो, बाळ. पण नंतर हळूहळू संवाद कमी होतो, मतभेद वाढतात आणि कधीतरी ताटातूट. मग दोन मनं वेगळी होतात, दोन वाटा निवडल्या जातात. पण त्या वाटांमध्ये एक रस्ता असा राहतो जो तुटलेल्या प्रेमाच्या मध्ये अडकलेला असतो. मुलांचा रस्ता. एका आईबाबाच्या विभक्त होण्यामागे कधी खूप गंभीर कारणं असतात, कधी कधी फक्त एकत्र राहणं अशक्य होतं हे समजणं पुरेसं असतं. पण दोघांचं स्वातंत्र्य मिळवतानाचा एक मूल आपली कुटुंबाची संपूर्ण संज्ञा गमावून बसतं. दिवाळीत आईकडे, संक्रांतीत बाबांकडे, वाढदिवस आईसोबत, भेट बाबांकडून, दरवेळी त्या दोन्ही ठिकाणी काहीतरी अधुरं राहून जातं. एक पालक आणि पूर्णपणे आपल्या वाटणारं आपलं घर. तू आईकडे राहा किंवा बाबा तुला घेतील हे निर्णय वकिलांच्या कागदांवर ठरतात, पण त्या निर्णयाने फाटलेलं मन कसं शिवायचं हे कोण सांगतं? बहीण भाऊ बहीण भाऊ वेगळे झाले, एकमेकांना मिस करत मोठे झाले. घरात कोणत्याही एका बाजूचा प्रेमळ हात नेहमीच कमी पडतो आणि ते उणेपण एका हसऱ्या चेहऱ्यामागे लपवत मुलं मोठी होत जातात, आतून तुटत जातात. गंमत म्हणजे जे पालक दिवसभर कोर्टात एकमेकांवर आरोप करतात तेच रात्री मुलांना तुला खूप आवडतो रे असं सांगतात. पण मुलं मूर्ख नसतात, त्यांना सगळं कळतं. कुठे खोटं प्रेम आहे, कुठे राग लपवला जातोय आणि कुठे त्यांना मुद्दाम वश केलं जातंय. त्यांचं मन दोन भागात फाटतं, एक आईसाठी, दुसरं बाबांसाठी. आणि ते कोणासाठी पूर्ण व्रत जपायचं हे त्यांना समजेनासं होतं. स्वाभिमान, स्वतंत्र आयुष्य, आत्मसन्मान या सगळ्या गोष्टी आवश्यकच, पण त्या मिळवताना जर तुम्ही आपल्या लेकरांच्या मनाचं घर उद्ध्वस्त करत असाल तर तो विजय नाही, तर तो हल हरलेला किल्ला असतो. कारण तुमचं नातं भंगलं, पण ते नातं ज्यांनी पाहिलं, ज्यांनी जगलं, ज्यांनी या नात्यातून जन्म घेतला त्यांचं काय? म्हणूनच घटस्फोट जर ही एक वास्तविक गरज असेल तर एकत्र पालकत्व ही एक भावनिक गरज आहे. मुलांसाठी तुमचं एकत्र राहणं शक्य नसेल, पण त्यांच्यासोबत एकत्र उपस्थित राहणं हे नक्की शक्य आहे. कारण त्यांना केवळ तुमचं प्रेम नको आहे, त्यांना तुमची एकत्र भावना हवी आहे. ती द्या, वेळेवर द्या, नाहीतर उद्या तुमची मुलं मोठी झाली ती पण त्यांच्या आतल्या लहानशा मीमध्ये एक गोंधळलेलं, तुटलेलं बालपण कायमच वावरत राहील.